सकाळी सकाळी तरी कामाची धावपळ असते, तर सगळी कामं मी वेळेत आवरलेली आहे आणि इकडं मी बनवत आहे आता भात. तर रात्री थोडासा जास्तच भात राहिलेला होता, म्हणजे कोणी भात खाल्लेलं नाही आहे. सगळ्यांना जसं आवड आहे साधं सिंपल जेवण, भाकर भाजी किंवा ठेचा वगैरे असं झालेलं होतं, त्यामुळे ते भात राहून गेलं. तर म्हटलं आता याच भाताला फोडणी टाकायची. तर कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं टाकून मी मसाले टाकून भात गरम केलेला आहे. एकदम टेस्टी भात बनलेला आहे, म्हणजे काहीतरी वेगळे खायला भेटेल आणि नुकसानही होणार नाही. आणि इकडं मी हरभरे शिजवून घेतलेत, म्हणजे हे मोड आलेले हरभरे आहेत. अंकुरित कडधान्य खाल्लं पाहिजे आणि आठ दिवसाला एक वेळा आपल्या घरी हे कडधान्य बनले जातात. जसं ब-, अदलून बदलून मुगाचं कधी वटाणा कधी हरभरा. तर इकडे हे हरभरे जे आहेत ना मी बांधून ठेवलेले होते, तर मोड आलेले आहेत त्याला. तर मीठ टाकून मी शिजवून घेतलेलं आहे आणि चाळणीमध्ये काढून ठेवलं. आणि इकडं बाकीची तयारी झालेली आहे, जसं कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची सगळं मी चिरून घेतलेलं आहे. संग सगळं तिकडं कुकरला मी डाळ लावलेली आहे, म्हणजे वरण भात हे बनणारच आहे. तुम्ही कितीही वेगवेगळ्या प्रकारचा स्वयंपाक बनवा, जे रोजचा आहे वरण भात सगळ्यांचं फेवरेट आहे. याच्या पुढं पंचपक्वान ठेवा समोर, ते आवडणार नाही. हे वरण भात इतकं फेवरेट आहे, तर संग संग ते पण बनत आहे. आणि इकडं उसळ मी बनवत आहे आता, म्हणजे हरभरे मीठ टाकून शिजवले असेच खायला खूप छान लागतात, पण मी याला तडका देणार आहे. म्हणजे गरमागरमी छान लागतात, पण आता गरम खाणार कोण आहे. आता तिकडं त्यांना देण्यासाठी म्हणजे थोडासा वेळही लागेल, कारण तिने सावरल्यानंतरच तो सगळं घेऊन जाणार, तर त्यामध्येच थोडेसे गार होऊन जाणार आहेत ते. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, कांदा टाकलेला आहे, थोडंसं लसूण पण टाकलेलं आहे, म्हणजे एक दोन पाकळ्या लसूण मी ठेचून टाकलेला आहे, फ्लेवर छान येतो त्याचा पण. आणि नंतर मी थोडंसं हिंग पण टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे एकदम, अं, म्हणजे कांदा गोल्डन ब्राऊन करायचा आणि हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये आपल्याला हे हरभरे टाकायचे शिजवलेले. एकदम मस्त आणि टेस्टी उसळ बनून तयार होते. आणि संग संग इकडे बाकीची कामं माझी होत आहेत, म्हणजे जसं हळदी पावडर संपलेली आहे डब्यामधली, तर मसाला डब्यामधली संपलेली आहे आणि या मोठ्या डब्यामधली संपलेली आहे. तर काल मी हळदी पावडर आणायला लावलेली आहे, पण डब्यात भरणं झालेलं नाही आहे. तर आता संग संग हे पण कामं होतील. तर इकडं जितकी होती तितकी मी मसाला डब्यात काढून घेतलेली आहे, कारण इकडं फोडणी मी बनत ठेवलेली होती आणि ते जर मी काढत बसले असते तर हे करपलं असतं, म्हणून अगोदर मी जितकी पाहिजे तितकी हळदी पावडर टाकलेली आहे, परतून घेतलेलं आहे. नंतर मी जे हरभरे होते शिजवलेले ते टाकले, परतून घेतलं आणि बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची पण यामध्ये टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. बघू शकता इकडे एकदम मस्त अशी उसळ बनून तयार झालेली आहे. तर इकडे भात बनला, उसळ बनला. तर हे झालेले मॉर्निंगचा नाश्ता, म्हणजे दिनेश पण खाईल आणि यांच्यासाठी पण घेऊन जाईल. आता मी करते पुढची तयारी, म्हणजे हळदी पावडर वगैरे काढून घेते, म्हणजे संग संग हे कामं होतात, वेगळा वेळ भेटत नाही आहे.
जसं कामं दिसत गेले किचनचे असो किंवा बाहेरचे असो तसं मी आवरत जाते. म्हणजे नंतर ही सगळी कामं पसरणार आहे जास्त, म्हणजे ते नंतर करायचं आहे नंतर करायचं आहे करण्या म्हणण्यामध्ये ना आपल्याला वेळ भेटत नाही नंतर, म्हणून मी संग संग ती कामं करत असते. तिकडं दिनेशचं आवरलेलं आहे, अगोदर मी दिनेशला इकडे नाश्ता देत आहे. गरमागरम भात आणि उसळ बनलेले आहे. परत इकडे हळदी पावडर काढायची आहे, ते पण मी सोडून ठेवलेलं आहे कवर, आता ते पण डब्यात काढून घेते, म्हणजे हे काम होईल. परत थोडासा पसारा इकडे तिकडे झालेला आहे, ते पण मला व्यवस्थित ठेवायचं आहे, म्हणजे किचनमध्ये पसारा पसारा होतोच होतो. तिकडे ही उसळ दिलेली आहे, यावरती आवडीप्रमाणे आपण लिंबू पण टाकून घेऊ शकता, म्हणजे टेस्ट छान येतो. तिकडे आता हळदी पावडर मी काढून घेते, जोपर्यंत की डाळ शिजत आहे कुकरला तोपर्यंत. संग संग ही कामं आवरली तर थोडंसं लवकर आपण किचनपासून फ्री होऊ. आणि बाकीची कामं खूप सारी आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं डब्बे सगळे इकडे तिकडे तिकडे इकडे झालेले, ते एकही मला व्यवस्थित भेटेना, म्हणजे खूप गोंधळ झालेला आहे. तर सगळं मला आज दिवसभरात आवरायचं आहे. आणि ही हळद म्हणजे एक किलो ही घरगुती हळद आणलेली आहे, म्हणजे हळदीचं कोंब घेऊन दळून ही हळद म्हणजे तशी हळद आणलेली आहे. जसं आपण दुकानामधनं घेतो कुठंही ते हळद तितकी व्यवस्थित राहत नाही, म्हणजे त्याला कलर पण तितका नसतो. मग असं म्हणलं जातं की त्यामध्ये कलर वगैरे मिक्स असतात. तर मी खूप दिवस झाला अशीच हळद घेत आहे, म्हणजे कोंब आणून दळून घ्यायच्या अगोदर, पण आता तितकं तामझाम करत नाही आहे. जिथं हळद दळतात तिथूनच दिनेशने आणलेली आहे आणि छान आहे, म्हणजे अगोदरही आम्ही आणलेली होती, कलर पण छान आहे. आणि हे म्हणजे हळद म्हणजे यामध्ये काही मिक्स वगैरे राहत नाही, आपल्या डोळ्याच्या समोरच ते दळून देतात. तर ही हळद मी डब्यामध्ये भरून ठेवली, एक किलो मागवलेली होती आणि मसाला डब्यामध्ये मी थोडीशी हळद काढून ठेवलेली आहे. तर हे झालं हळदीचं काम. तोपर्यंत डबा मी इथंच खाली ठेवलेला आहे, कारण नंतर मला सगळे डबेतले काढायचे आहेत, कारण छोटे मोठे जे आपण मसाले ठेवतो ना ते सगळे डबे किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात थोडे, वरच्या कप्प्यात थोडे ठेवलेले आहेत आणि तिथं ना कप्पे वेगवेगळे बनवले, तिथून एकसारखाच कप्पा आहे, त्यामुळे सगळे ते मिसळ ढसळ होत आहेत आणि एकही व्यवस्थित भेटेना. तर वरच्या साईडला मी सगळं व्यवस्थित लावून ठेवणार आहे. तर बघूया आज दिवसभरात मी काय काय आवरते, कारण आपण विचार तर भरपूर करतो की हे करायचं आहे ते करायचं आहे, पण नंतर असं वाटतं की वेळेची कमी जाणवते. म्हणजे आता स्वयंपाक आणि जेवणं खाणं यामध्येच बारा एक कसे वाजतात ते समजत नाही, त्यामध्ये जेवायला येतात, परत टिफिन भरून द्यायचं आणि हे आणि ते खूप सारं होऊन जातं. मग त्यामध्ये वेळ कसा जातो म्हणजे दिवस कसा जातो समजत नाही आणि वेगळ्या कामाला मला वेळ भेटत नाही. तर आजकालचा रुटीन थोडासा चेंज केलेला आहे, म्हणजे किचनची कामं लवकर आवरायची, कारण जेवण खाणं तर दिवसभर होतच राहणार आहे, स्वयंपाक तरी आपल्याला करायचा आहे, लेट हो किंवा लवकर हो, तर लवकर केलं तर थोडासा वेळ जास्त भेटेल हा विचार करून मी स्वयंपाक लवकर आवरते. नंतर देवपूजा जी आपली रो रोजची कामं आहेत ते अगोदर मी आवरून घेते, मग नंतर जी ही एक्स्ट्राची कामं आहेत ते मी काढत असते. आणि आज खूप सारी कामं मला काढायची आहेत, दळण पण करायचं आहे, म्हणजे जी दिवसभराची कामं आहेत मी अगोदरच विचार करून ठेवलेला आहे की हे हे कामं मला आज आवरायची आहेत. म्हणजे अशा पद्धतीने आपण जर केलं तर आपलं एकही काम पेंडिंग राहणार नाही आणि सगळे वेळेत होणार आहेत. तर असं इकडं मी उसळ जी आहे ना डब्यात भरून ठेवलेले आहे आणि दिनेशचं जेवण होत आहे तोपर्यंत मी इकडं वरण आणि भात बनवून घेते आणि यांच्यासाठी टिफिन भरते. म्हणजे जाता जाता पप्पाला टिफिन देऊनच तो कॉलेजला जाईल आणि गेल्यानंतर तीन चार वाजताच तो घरी येतो. तर खूप दिवस सुट्टी होती दिनेशला, म्हणजे आरामात दोन ते तीन महिने सुट्टी होती. आता कॉलेज स्टार्ट झालेले आहेत, तर दिनेश जाईल थोड्या वेळात. म्हणजे इतके दिवस मला पण थोडंसं निवांत वाटायचं, म्हणजे कोणी कुठं जाणार नाही त्यावेळेत आपण पण निवांत करत असतो. पण आता <laughs> दिनेशचे कॉलेज स्टार्ट झालेले आहेत आणि आठ वाजता म्हणजे आठच्या अगोदरच साडेसात वाजता तो घरातनं निघतो. तर थोडंसं अगोदरच मी स्वयंपाक वगैरे करून घेते, म्हणजे मुलं खाऊन पिऊन जातात. जर ते घाई गडबडीने तसंच गेले म्हणजे एस टी जाणार हा एक असतं ना त्यांच्या डोक्यामध्ये की एक वेळा एस टी गेली की नंतर दुसरी भेटत नाही, लवकर येत नाही. आणि कसं आहे, दिनेशचं कॉलेज आडमार्ग आहे, तिकडं जास्त एस ट्या येतच म्हणजे येत जात नाहीत, एकच आहे, म्हणजे मॉर्निंगला एक, दुपारी एक, संध्याकाळी एक असे आहेत. त्यामुळे ना ती एस टी जर पकडली तरच वेळेत कॉलेजला जातो, नाहीतरी नंतर खूप पंचायत होते. म्हणून म्हणून मी अगोदर स्वयंपाक करते, म्हणजे कोणी उपाशी राहू नये. कारण नंतर तसंच गेलं मग दिवसभर आपल्या मनाला चुटका लागून राहतो की उपाशी गेला, आपल्यामुळे उपाशी गेला, मी थोडंसं लवकर केले असते तर जेवण करून गेला असता, मग दिवसभर आपण विचार करतो. तर ते सगळं विचार करण्यापेक्षा तर बरं आहे की आपण वेळेत करायचं. तर इकडं जोपर्यंत की वरणाला तडका इकडं बनत आहे तोपर्यंत मी इकडे संग संग तांदूळ पण फटकून घेतलेले आहेत. म्हणजे संग संग ही सगळी कामं होतील, कारण नंतर खूप लेट होतो, म्हणून संग संग किचनची कामं आवरायची. तर इकडं वरणाला मी तडका दिलेला आहे आणि थोडासा मसाला टाकला. वरणाला एक उकळीचा वेट करूया, तोपर्यंत मी इकडे तांदूळ धुवून घेते आणि भात बनवून ठेवते. म्हणजे बाबांचंही आवरतच आहे, तर ते पण जेवण करायला बसतात. म्हणजे बाबा चहा वगैरे घेत नाही आहेत ना, त्यामुळे आंघोळ झाल्यानंतर अगोदर जेवण असतं त्यांचं. ते कधी सातला आंघोळ करतात, कधी आठला, कधी नऊला. म्हणजे कधी कुठं बाहेर गेले की मग तिथंच बोलत बसणार, लवकर घरी येणार नाही, मग त्यावेळी त्यांना फोन लावावा लागतो. आणि एक एक वेळा असं होतं की लवकर येतात, म्हणजे सात वाजताच येतात, तसं आहे. म्हणून मी वेळेत करणं मला ठीक वाटतं, कारण कधी आपल्याला लेट झालं मग ते लवकर त्यांचं आवरतं, मग तेव्हा जेवायला काय वाढायचं हे पंचायत होते. तिकडं बनलेलं आहे वरण आणि ही जी कढई आहे म्हणजे यामध्ये मी बनवलेली होती दोडक्याची भाजी. आणि आजकाल दोडक्याची भाजी ना आवडतच नाही कोणाला, असं झालेलं, कितीही छान बनवा खात नाही आहेत. तर ती भाजी बनवलेली वेस्टच होणार होती, म्हणून मी काय केलं, त्याला एक वेगळा फ्लेवर देण्यासाठी म्हणजे त्यामध्ये थोडीशी मी मसूरची डाळ टाकून ही भाजी बनवणार आहे. तर इकडं ती भाजी मी काढून ठेवली एका वाटीमध्ये आणि ही कढई जी आहे ना तीच मी क्लीन करून घेतलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने केलं तर जास्त भांडेही होणार नाही आहेत. या कढईमध्ये मी एक ते दीड चमचा तेल घेतलेला आहे, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. आणि इकडे थोडीशी मी मसूरची डाळ काढून घेतलेली आहे, म्हणजे अर्धी वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. म्हणजे दोडक्याची भाजी जर आवडत नसली ना तर अशा पद्धतीने आपण करू शकता डाळ वगैरे टाकून, म्हणजे आवडीप्रमाणे डाळ चेंज करू शकता. जसं मुगाची डाळ आहे, मसूरची डाळ आहे किंवा तुरीचा जे चुरा असतो ना तो पण टाकला तरी पण छान होते ही भाजी. म्हणजे ज्यांना आवडत नाही ते पण आवडीने जेवण करतील. तर इकडं जसं मोहरी जिरं तडतडलं, नंतर मी लसूण टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. आणि आता टाकूया यामध्ये मसूरची डाळ. तर इथं अर्धी वाटी मसूरची डाळ टाकून मी थोडा वेळ परतून घेतलेला आहे. म्हणजे त्या स्वयंपाकाला वेगळा फ्लेवर द्यायचा <laughs> म्हणल्यानं थोडंसं अशा पद्धतीने केलं तर तेच ते आवडीनं खातील, म्हणजे नुकसान होणार नाही. अशीच भाजी खाणार नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने केलेला आहे. तर थोडा वेळ मी डाळ परतून घेतलेली आहे. नंतर जी भाजी बनवलेली होती ती टाकलेली आहे यामध्ये आणि काही मसाले टाकलेले आहेत. म्हणजे अगोदर पण मी मसाले टाकूनच बनवलेली होती, पण बिलकुल थोडेसे मसाले टाकले आहेत. आता धना पावडर, हळदी पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान मी परतून घेतलं, थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि भाजी शिजवून घ्या. म्हणजे ही जी डाळ टाकलेली आहे आपण मसुरीची, एकदम मऊसूत शिजवायची नाही, अर्धवट डाळ शिजेल इतकं शिजवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी टाकली थोडीशी कसुरी मेथी, म्हणजे फ्लेवर छान येतो भाजीला. आणि झाकून ठेवलेली भाजी शिजत आहे तोपर्यंत मी इकडे टिफिन भरत आहे. मी तुम्हाला म्हणलं की टिफिन दिलेला आहे, पण आणखीन दिलेलं नाही, वरण भातच बनायचं होतं आणखीन. म्हणजे दिनेशचं कसं आहे ना, घाई गडबड अगोदर करतो आणि जेव्हा जेवण करायला बसतो ना त्यावेळेस जेवणाकडे लक्षच राहत नाही. ते एकतर टी व्हीकडे लक्ष असतं किंवा मोबाईलकडे असतं, ते बघत बघत जेवण करतात. मग किती वेळ होत आहे काय ते त्यांना म्हणजे लक्षातच राहत नाही. मग त्यावेळी खूप आरडाओरडा होत असतो की लवकर आवर दिनेश, टाईम झालेले, लवकर आवर सुरू असतं माझं. कारण एक वेळा एस टी गेली किंवा नंतर खूप पंचायत होते. तर आवरलेले दिनेशचंही आणि इकडं टिफिन मी भरलेला आहे. तर अगोदर टिफिन देते आणि आता करूया पुढच्या कामाला सुरुवात. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे, छान अशी गारगार हवा आहे. असं वाटतं की सगळी कामं जिथल्या तिथं ठेवावं आणि वातावरणाचा एन्जॉय घ्यावा, थोडा वेळ वरती जावं, पण होतच नाही, वेळच भेटत नाही. <laughs> असंच असतं, वेळेची कमी जाणं होते. तर असं इकडे भाजी बनत आहे तोपर्यंत मी करून घेते देवपूजा. म्हणजे दररोज देवपूजेला मला लेटच होतो, तर आज म्हणलं अगोदर देवपूजा करायची, नंतर जे बाकीचा स्वयंपाक आहे ते करायचा. तर देवपूजा झालेली आहे, देवांना हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिलेले आहे, दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे, धूप लावलेली आहे. आणि धूप अशी आणलेली आहे यावेळेस पॉकेटच व्यवस्थित लागली, म्हणजे बरोबर लागलेलं नाही आहे. तर कधी कधी मी अगरबत्ती लावत आहे, कधी धूप लावत आहे, कारण ती धूप ना जळतच नाही आहे. एक वेळा चोळून मी लावले की मग थोडा वेळ चालते, मग नंतर बंद पडत आहे, म्हणजे अर्धवटच जळत आहे धूपच. म्हणजे कधी कधी अशी येते ना ते पॉकेट व्यवस्थित राहत नाही आहे, तसंच झालेलं आहे. तर पूजा वगैरे झालेली आहे. नंतर मी बाकीचा स्वयंपाक म्हणजे भाकरी मला करायच्या होत्या ते बनवल्या, बाबांना जेवायला वाढलेलं आहे. तरी सगळी सकाळची कामं माझी आवरलेली आहेत. म्हणजे किती साडेनऊ वाजलेले असतील आता. म्हणजे सकाळी पाच ते नऊ दहाचं जे टायमिंग आहे ना इतकं धावपळीचं असतं. मग त्यानंतर थोडंसं निवांत रिलॅक्स वाटतं मला, कारण ही जी कामं असतात ना ते तर करायचं आहे, पण तितकी धावपळ होत नाही आपली, निवांत निवांत करू शकतो आपण. तर इकडं काही कपडे हँगरचे मी आणलेले धुवायचे आहेत, ते यांचे आहेत, दिनेशचे आहेत. परत काही टावेल वगैरे जे आंघोळ झाल्यानंतर इकडं तिकडं ओलेच टावेले ठेवतात, ते पण मी हवेला टाकण्यासाठी इथं बाहेर आणून ठेवलेलं आहे. अगोदर मी कपडे मशीनला लावते, कारण नंतर लाईट गेली किंवा खूप पंचायत होते, अर्धवट ती धुता आणि नंतर मग काय करायचं ते ते काढता येत नाही, ठेवता येत नाही असं होतं. म्हणून मी अगोदर म्हणजे टायमिंग माहीत झालेलं आहे, लाईटच राहत नाही असं होत आहे आजकाल. तर इथं निरमा पण डब्यातला संपलेला होता, जे मशीनचा असतो ते पण मी डब्यात काढून घेतलेलं आहे. तर अधूनमधून हे पण छोटे छोटे कामं होऊन जातात, त्यामध्येही वेळ जातो आपला आणि जरुरी पण आहे. ही सगळी कामं वेळेत वेळेत करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण तसं पॉकेट ठेवलं घेतलं सांडा लोंढा होतो त्यामधला, तर व्यवस्थित डब्यात काढून ठेवलं तर सांडा लोंढा होत नाही आणि व्यवस्थित पण आपल्याला भेटून जातं. तर इकडे मी मशीन ऑन केलेले आहे, टावेले जे उन्हाला टाकायची होती ते पण टाकलेले आहेत आणि आता हवा बंद झालेली आहे. म्हणजे असं आहे पाच दहा मिनिट हवा इतकी असते की मग नंतर एकदमच शांत होतं वातावरण, छान वाटतं. म्हणजे एकदम हवा येऊन येऊन समोर काहीच राहत नाही, तुम्ही बघत असता सगळं पडत आहे. त्यामुळे जितकी हवा कमी आहे तितकं ठीक वाटत आहे मला, कारण समोरून खूप हवा येत असते. तर दिनेश आला कॉलेजहून आणि जेवण वगैरे केला, थोडा वेळ अभ्यास करत बसलेला आहे आणि थोडंसं झोपलेलाच होता आज, म्हणत आहे डोकं खूप दुखत आहे, म्हणजे रात्री लवकर झोप होत नाही त्याची. थोडासा लेट घरी येत आहेत सगळेजण आणि अभ्यास करायचा होता त्याला, आज कॉलेजला गेलेला होता तर काही अभ्यासही राहिलेलं होतं त्याचं, तर अभ्यास करत बसला आणि रात्री झोपायला बारा वाजलेले होते त्या, त्यामुळे व्यवस्थित झोप झाली नाही. मग दुपारी निवांत झोपलेला होता कॉलेजहून आल्यानंतर, म्हणजे दुपार काय साडेतीन चार वाजताच आलेला होता तो आणि जेवण वगैरे करून झोपला पाच वाजता आणि उठला सहा वाजता. मग उठून गेला पप्पाकडे. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे, बाकीची सगळी कामं मी आवरलेली आहेत. आता करत आहे मी रात्रीच्या जेवणामध्ये मसाले भात. तर हे मी घेतलेले आहेत बासमती तांदूळ. म्हणजे हे तांदूळ मी पहिल्यांदाच घरी आणलेले आहेत. जे हे आता पॉकेट वगैरे येतं ते तांदूळ थोडेसे छोटे असतात आणि पॉलिशचे असतात, पण हे तांदूळ मी पहिल्यांदाच आणलेले आहेत घरी. म्हणजे कॅन्टीनला गेले होते तिथून मी हे तांदूळ आणलेले आहेत. पाच किलोचे पॉकेट होते तिथं, पण मी एक किलोचंच आणलेलं आहे. मी विचार केला की अगोदर बघूया कसं होतं हे भात काय नाही. तर तुम्ही स सगळेजण <laughs> म्हणजे खाल्ला असाल, तुम्हाला माहिती पण असेल कसं लागतं काय नाही, पण पहिल्यांदा मी आणलेला आहे. तर तांदूळ मी काढले, एकदम उंच उंच होते हे तांदूळ. आता बनवत आहे मी इकडं मसाले भात, पण एकही मसाले भेटेना. जसं मी तुम्हाला म्हणलं मॉर्निंगला की आज सगळे डबे मला व्यवस्थित ठेवायचे, पण वेळच भेटला नाही आणि मी ते काहीच ठेवलेलं नाही. म्हणून मला दालचिनी, लवंग वगैरे कुठं ठेव आणि तेजपत्ता, विलायची हे सगळं आपल्याला मसाले भातात टाकायचं असतं, पण मला काहीच भेटेना. सगळे डबे विक्रमाळ झालेले आहेत. तर ते सकाळी का होईना मी ठेवणार आहे, कारण काहीच भेटत नाही असं झालेलं आहे. तर इथं फक्त मी लसूण आणि कढीपत्ता टाकून तडका दिलेला आहे. वेगळं यामध्ये काहीच टाकलं नाही, बटाटा ना टोमॅटो ना हिरवी मिरची, कारण हिरवी मिरची दिनेश टाकू देत नाही आजकाल मसाले भाताला. म्हणतो मम्मी म्हणजे मोबाईल बघत किंवा टी व्ही बघत जेवण करतात आणि ती मिरची तोंडात जाते, त्यामुळे नको म्हणते. एक दोन वेळा तसंच झालेलं आहे त्याला, पुरा घरभर नाचत हिंडत होता जेव्हा ती मिरची खाल्ला. म्हणजे असं असतं मुलांचं. तर अगोदर सांगतो मम्मी जेव्हाही मी मसाले भात बनवत आहे तर हिरवी मिरची टाकू नको मम्मी, लाल मिरची पावडर टाक म्हणत असतो. तर इकडे मी फक्त लसूण टाकलं आणि नंतर मी यामध्ये काही सुके मसाले जसं धना पावडर, हळदी पावडर टाकलं, परतून घेतलं आणि हे जे तांदूळ आहेत बासमती ते टाकलेले, थोडं वेळ मी परतून घेतलं. म्हणजे जास्त परतलं तरी तांदूळ तुटूही शकतात कारण उंच उंच होते, म्हणून थोडा वेळेस मी फोडणीमध्ये परतले. नंतर पाणी टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकले, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. वेगळं यामध्ये मी काहीच ॲड केलेलं नाही आहे, पण खूपच टेस्टी हे भात म्हणजे हे जे मसाले भात आहे ना ते बनलेला होता. पण मी खाल्ले, माझा शुक्रवारचा उपवास आहे त्यामुळे मी काही खाल्लेलं नव्हतं, पण दिनेश बाबा परत हे सगळेजण खाल्लेले होते, म्हणत होते खूप छान बनलेलं आहे. पण बघितलं आणि थोडंसं वेगळंच वाटत होतं मला. म्हणजे जसं आपलं रेग्युलर भात बनतो ना, एकदम छोटे तांदूळ असतात ते, पण हे ना अगोदरच उंच होते आणि शिजून तर आणखो आणखीनच जास्त उंच दिसत आहेत. मला थोडंसं वेगळंच वाटलं, जसं असं वाटलं की नूडल्स वगैरे बनलेले आहेत, पण <laughs> खूप छान हे झालेलं होतं, सगळ्यांना आवडलं पण. तिकडे बाबांचं आणि दिनेशचं जेवण होत आहे, आणखीन पतिदेव आलेले नाहीत, मी त्यांचा वेट करत आहे. आणि माझा उपवास आहे त्यासाठी माझ्यासाठी केळी आणून ठेवलेले आहे, आंबे आणून ठेवलेले आहेत, पेरू आणून ठेवले आहेत. काल गुरुवार म्हणून सगळेच फ्रूट आणलेले होते, पण केळी काही मी खात नाही, पण पेरू आणि आंबे मी खायला घेतलेले होते. आणि आजकाल जेवणाचं जे आहे ना, आता इथं जागा बदलली आहे, तुम्ही बघू शकता. ज जेव्हापासून टी व्ही इकडच्या भिंतीला आलेली आहे तेव्हापासून सगळंच बदललेलं आहे. तर इकडं सगळं आणून ठेवलं आणि निवांत निवांत आम्ही जेवण करत आहोत. तर या तुम्ही जेवण करा.